Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण आता फिफ्थ स्टँडर्डचा थर्ड लेसन सुरू करतो आहोत की ज्या लेसनचं नाव आहे Addition and Subtraction. सगळ्या विद्यार्थ्यांना पहिल्यापासून शाळेत गेले की एक सुरुवात होत असते की तुम्हाला काय आलं पाहिजे गणितामध्ये, तुम्हाला ऍडिशन आली पाहिजे, सबस्ट्रॅक्शन आली पाहिजे, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन, म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार ह्या तुम्हाला चार मूलभूत गणितातल्या ज्या क्रिया आहेत त्या आल्याच पाहिजे. आणि याच्यातली सगळ्यात बेसिक तुमचं जे ऑपरेशन आहे, ऑपरेशन म्हणतात माहिती तुम्हाला गणितामध्ये याला, तर हे आहे ऍडिशन. तर बेरीज कशी करायची येतात तुम्ही पाचवी चौथी पर्यंत बेरीज चार अंकी संख्यांची, पाच अंकी संख्यांची बेरीज शिकलेली आहात. तर आपण काय करूया, ही बेरीज मी तुम्हाला नव्याने काही शिकवत नाही, डायरेक्टली आपण आपल्या problem set 7 ला सुरुवात करूया की ज्याच्यामध्ये आपण बघणार आहोत आपले ऍडिशनचे एक्झाम्पल. तर तुम्ही काय करा, आता माझ्यासोबत तुमची नोटबुक आणि पेन सगळं घेऊन बसा आणि हा प्रॉब्लेम सेट माझ्यासोबत सोडवा आणि पैकीच्या पैकी मार्क्स मिळवा.
सो स्टुडंट, हा आहे तुमचा problem set 7 आणि याच्यामधला आहे हे फर्स्ट तुमचं ॲडिशनचं एक्झाम्पल म्हणजे बेरजेचं उदाहरण. आता ॲडिशन सगळ्यांना येते. ॲडिशन म्हणजे काय, आपण एकात एक संख्या मोजत असतो, मिळवत असतो. ॲडिशन म्हणजे काय, मिळवणं एकमेकांमध्ये. आता समजा हे काय आहे, 3 काय आहे, सर्कल आहे. याच्यामध्ये हे 2 सर्कल मिळवले तर आपण काय करत असतो, 1 2 3 4 5, किती झाले, 5 सर्कल तयार झाले. हे तुम्ही मॅथमॅटिक्समध्ये ऑलरेडी थर्ड सेकंड स्टँडर्डला शिकलेले आहे. तीच ॲडिशन आपल्याला इथे करायची आहे. मग आता 2 + 9 आहे ना, मग आपण काय करायचं, नेहमी ॲडिशन करत असताना एक रूल लक्षात ठेवायचा की मोठी संख्या जी आहे ती मनात धरायची आणि छोटी संख्या त्याच्यामध्ये ॲड करायची. सो 9 काय करा, तुम्ही तुमच्या मनामध्ये लिहा आणि 9च्या पुढे 2 फिंगर्स मोजा. 9च्या पुढे 9 मनात धरला मी आता, हां, त्याच्या पुढे 2 फिंगर्स काढले मी, हां, मग 9 10 11 किती आले ॲडिशन माझी, 9 + 2 11. मग 11चा 1 आपण इथे लिहित असतो आणि 1 काय करत असतो, कॅरी ओव्हर म्हणजे हातचा देत असतो. कॅरी ओव्हर सगळ्यांना माहिती आहे. मग आता यांची बेरीज करूया, 2 + 1 3, 3 + 1 4, यांची ॲडिशन किती आली तुमची, 4. मग आता 7 आणि 8 यांची ॲडिशन करायची. मग तुमच्यासमोर प्रश्न पडला असेल, आता ह्या तर खूप मोठ्या मोठ्या संख्या आहे, आता यांची ॲडिशन कशी करायची. मग काय करा, मोठी संख्या कोणती याच्यातली, 8, ती मनातल्या मनात धरा. हां ठीक आहे, आता मी 8 मनामध्ये धरला आहे. ठीक आहे, मग आता 8च्या पुढे 7 फिंगर्स मोजायचे, 8 9 10 11 12 13 14 आणि 15. किती ॲडिशन आली, 15. मग 15 कसा लिहितो आपण, असा. मग याच्यामधला 5 कुठे लिहायचा असतो, नेहमी एकक स्थानची जी संख्या आहे युनिट प्लेसची ती नेहमी इथे लिहायची असते. येते लक्षात सगळ्यांच्या? ज्यांना ॲडिशन नसेल येत त्यांनी पण समजून घ्या ॲडिशन कशी करायची मोठ्या संख्यांची. आणि हा जो 1 आला आहे तो 1 वरती कॅरी ओव्हर म्हणजे हातचा द्यायचा असतो. ठीक आहे, 3 + 0 किती आले, 3, 3 + 0 3, 3 + 1 किती झाले तुमचे, 4. आता या दोघांची ॲडिशन करूया, 4 + 1 किती झाले, 5. सो आपल्याला इथे आन्सर मिळालेला आहे. काय आन्सर आहे रे हे, कसं वाचणार, मराठीमध्ये कसं वाचणार आणि इंग्लिशमध्ये कसं वाचणार? मराठीमध्ये वाचणार आपण 54,541. इंग्लिशमध्ये कसं वाचणार? 54,541. ही ॲडिशन आली आहे आपली ह्या दोन संख्यांची. येते सगळ्यांच्या लक्षात? चला बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. नेक्स्ट एक्झाम्पल पण आपल्याला काय करायचंय बाळांनो, याच पद्धतीने सॉल्व्ह करायचंय. मोठी संख्या कोणती आहे याच्यातली? 8. ती मनामध्ये धरा, पकडली, त्याच्या पुढे 7 बोटं मोजा, 8 9 10 11 12 13 14 आणि 15. किती ॲडिशन आली? 15. हातचा आला तुमचा कॅरी ओव्हर 1. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला 1 to 10ची जी ॲडिशन आहे ना ती तुमची तोंडी पाठ पाहिजे. जर तुम्हाला स्कॉलरशिपला इयत्ता 5वीला आणि नवोदयला यायचं असेल तर तुम्हाला 1 ते 10ची बेरीज, 1 ते 10ची बेरीज म्हणजे 1 + 2 किती येतात तुमचे? 3, 3 + 4 किती येतात? 7, 4 + 5 9, 5 + 6 11, ओके, 6 + 7 13, नंतर 7 + 8 15, 8 + 9 17, 9 + 10 19. ही 1 ते 10ची बेरीज तुम्हाला आलीच पाहिजे. ठीक आहे, हा 1 ते 10ची बेरीज ज्याला येत असेल ना त्याला ॲडिशनला काही अडचण येत नाही. किंवा तुम्हाला जर विचारलं 1 + 3 किती तर सांगता आलं पाहिजे 4, 3 + 4 किती, 4 + 5 किती, 5 + 6 किती. ही ॲडिशन ज्याला येईल त्याला ॲडिशनला काही अडचण येणार नाही. म्हणून 1 to 10ची ॲडिशन तुम्ही जर स्कॉलरशिपला मेरिट लिस्टमध्ये यायचं असेल, नवोदयला यायचं असेल किंवा तुम्हाला स्कूलमध्ये पैकीच्या पैकी मार्क जर गणितामध्ये मिळवायचे असेल तर तुम्हाला 1 ते 10 संख्यांची बेरीज ही आलीच पाहिजे बाळांनो. ठीक आहे, चला आता आपण पुढचं उदाहरण बघूया. मग आता 7 + 8 15 आले, 15चा 5 आपण इथे लिहिला, 1 कॅरी ओव्हर केला. मग आता मोठी संख्या घेतली, किती आली? 4, 4 + 2 किती झाले? 5 6. त्याच्यामध्ये परत हा एक मिळवला, किती झाले तुमचे? 7. आता 6 + 4 सगळ्यांना माहिती किती? 10. 10 कसा लिहितो आपण? असा, हा 0 इथं लिहायचा आणि 1 कॅरी ओव्हर करायचा. 6 + 1 किती झाले तुमचे? 7 आणि 5 + 1 6. सो आपल्याला आन्सर काय मिळालं बाळांनो? 67,075, म्हणजे 67,075 ही आपल्याला बेरीज मिळालेली आहे ह्या उदाहरणाची. तुम्हाला एक्झाममध्ये 2 आउट ऑफ 2 मार्क्स मिळणार आहे. बेरजेचे एक उदाहरण तुम्हाला परीक्षेमध्ये 2 मार्काला विचारलं जाणार आहे, त्याच्यामुळं बिलकुल कंटाळा करायचा नाही, बेरीज व्यवस्थित करायची न चुकता. ठीक आहे, चला बघूया आपलं पुढचं उदाहरण. स्टुडंट तुमच्या problem set 7 मध्ये फक्त 4च एक्झाम्पल आहे. ठीक आहे, आपले 2 ऑलरेडी झालेले आहे. आता आपण पुढचे 2 एक्झाम्पल्स बघूया की त्यांची ॲडिशन कशी करायची. आता तुम्ही मला सांगा 9 आणि 7 मध्ये मोठा नंबर कुठला आहे? Which is greater number here? 9 is a greater one number, that's why we are taking 9 in a mind and then we are adding 7 in the 9. Okay, जी मोठी संख्या आहे 9 ती मनामध्ये पकडली आणि 7 त्याच्या पुढे मोजायची आहे. सो 9च्या पुढे किती मोजायचे तुम्हाला? 7.
10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16. 9 प्लस 7 किती झाले तुमचे? 16. 16 कसा लिहितो आपण? असा. मग हा 6 जो असतो युनिट आणि टेन्स प्लेस असतात, एकक आणि दशक. मग याच्यामधली ही जी संख्या असते ती इथं लिहायची असते आणि हा जो असतो तो हातचा किंवा कॅरी ओव्हर करायचा असतो. सो 2 प्लस 1 किती आले? 3. आणि याच्यामध्ये 0 मिळवला तर तीच येत असते संख्या. ठीक आहे. पुढे 0 प्लस 4 4, 8 प्लस 4 किती आले तुमचे? 8. 8च्या पुढे 4 मोजा, 9, 10, 11 आणि 12. 12 आले. 12चा 2 लिहिला, इथे 1 कॅरी ओव्हर केला. 6, मोठी संख्या कोणती आहे? 6. 6 प्लस 1 7. 7च्या मध्ये परत 2 मोजा, 7, 8, 9. सो आन्सर मिळालेला आहे आपल्याला 92,436, म्हणजे 92,436 हे आपल्याला या ॲडिशनचं इथे आन्सर मिळालेलं आहे. ॲडिशन करणं खूप सोपं आहे. ठीक आहे. आता आपण 1, 2, 3, 4, 5 अंकी संख्यांची ॲडिशन शिकलेलो आहोत. आता पुढे आपल्याला 6 डिजिट, 7 डिजिट, 8 डिजिट, अगदी 10 डिजिट, 12 डिजिट देऊ द्या तरी तुम्हाला ॲडिशन करायला यायलाच पाहिजे. ह्याच मेथडनी करायची ही ॲडिशन. ठीक आहे. पुढचं बघूया. 6 प्लस 0 किती आले तुमचे? 6. 4 प्लस 1 5. 5 प्लस 2 किती रे? 5, 6, 7. ठीक आहे. आता हे मोठं आहे, मग मोठी संख्या मनात धरायला लावली तुमचं bigger number in the mind. So 8, 9, 10 and 11. So 11, 1 is here, 1 is carry over. So 3 plus 2 5, 5 plus 1 6. So what is your answer? 61,756, म्हणजेच 61,756 हे आलेलं आहे आपल्याला ह्या क्वेश्चनचं आन्सर. सो अशा पद्धतीने आपला problem set 7 इथेच संपलेला आहे. तुम्हाला ॲडिशनच्या खूप साऱ्या एक्झाम्पलची प्रॅक्टिस करावी लागणार आहे घरी, त्यानंतर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळणार आहे. आता मी तुम्हाला 3 एक्झाम्पल्स ॲडिशनचे होमवर्कला देते आणि त्याचं आन्सर जे आहे ते कमेंट सेक्शनमध्ये राहायला विसरू नका. हां, तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये उत्तर कसं टाकायचं हे माहिती नसेल तर तुमच्या घरी मम्मी पप्पा किंवा तुमचा मोठा भाऊ बहीण कोणाकडे असेल तर त्यांना विचारा की टीचरांनी कमेंट सेक्शनमध्ये आन्सर टाकायला लावलंय, कसं टाकायचं. ठीक आहे. सो ह्या 3 एक्झाम्पल्स तुम्ही सॉल्व्ह करा. अशा पद्धतीने तुमच्या थर्ड लेसनमधला problem set 7 आज इथे संपलेला आहे. पुढचा जो प्रॉब्लेम सेट आपण बघणार आहोत आपला पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.